नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये वर्ष दोन वर्ष टिकणारे बहुगुणी आणि पौष्टिक असे नाचणीचे पापड कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. या पापडांना काही भागामध्ये नागलीचे पापड असे देखील म्हणतात. पापड तळल्यानंतर अगदी कढईवर फुललेला आहे, मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे. पापडांच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की पापड किती खुसखुशीत तयार झालेला आहे. हा पापड तोंडात घातल्या घातल्या विरघळणार आहे, इतका छान तयार झालेला आहे. अजिबात कडक स्वरूपाचा तयार झालेला नाही, तळल्यानंतर अजिबात तेलकट देखील झालेला नाही. हे पापड तयार करण्यासाठी पापडांसाठी लागणारं पीठ कसं तयार करायचं, नाचणीला अगदी छान असे मोड कसे आणायचे, पापडांची खिशी कशी घ्यायची, त्यासोबतच पिठाच्या तुलनेमध्ये पाण्याचं योग्य प्रमाण किती घ्यावं, हे व्हिडिओमध्ये मी अगदी बारीक सारीक ज्या गोष्टी आहे ना त्या अगदी डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. एक खास पदार्थ खिशी घेताना घातला असल्यामुळे हे पापड जे आहेत ना ते सुकल्यानंतर अजिबात तुटणार नाही, तडे जाणार नाही. खूपच लांबच्या प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही हे पापड नेऊ शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नाचणीचे पापड तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण पापडांसाठी लागणारं पीठ कसं तयार करायचं हे पाहूयात. यासाठी मी या ठिकाणी 2 किलो नाचणी घेतलेली आहे. सर्वात आधी नाचणी आपल्याला स्वच्छ साफ करून निवडून घ्यायची आहे, जेणेकरून काही धूळ, माती किंवा खडे असतील ना तर ते पूर्णपणे निघून जातील. आता नाचणी भरपूर पाणी घालून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे 2-3 पाण्याने मी चांगली धुवून घेतलेली आहे. आता नाचणीमध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि अशीच रात्रभर आपण ही नाचणी भिजत ठेवणार आहोत. साधारणतः 13 ते 14 तास नाचणी चांगलं भिजणं आवश्यक आहे, तेव्हाच तुमच्या नाचणीला छान असे मोड येणार आहेत. या ठिकाणी साधारणतः 12 ते 13 तास मी पाण्यामध्ये अशीच नाचणी भिजत ठेवलेली होती. आता काय करायचं आहे, नाचणी पुन्हा आपल्याला 1-2 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यामधलं सर्व पाणी एक्स्ट्राचं आपल्याला निथळून घ्यायचं आहे. नाचणीला चांगले मोड येण्यासाठी त्यामधलं सर्व पाणी निथळून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे एका चाळणीमध्ये आपण ही भिजवलेली सर्व नाचणी काढून घेऊयात आणि अशीच 10 मिनिटांसाठी चाळणीमध्येच ठेवूयात, जेणेकरून सर्व एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. अशा प्रकारे नाचणीमधलं सर्व एक्स्ट्राचं पाणी निघून गेलेलं आहे. आता एक सुती कापड घेतलेलं आहे. सुती कापडावरती ही भिजवलेली नाचणी घालायची आहे आणि ह्या सुती कापडाची चांगली अशी घट्टसर पोटली बांधून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे पोटली मी बांधून घेतलेली आहे. नाचणीमध्ये जास्त पाण्याचा अंश नको.
आता अशी पोटली बांधून घेतल्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये ही पोटली ठेवायची आहे. त्यावरती आणखी एक सुती कापड ठेवायचं आहे. चांगलं उबदार कपडा ठेवला ना की काय होतं, नाचणीला ना मोड खूप छान येतात. झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः रात्रभर किंवा 13 ते 14 तास आपल्याला ही नाचणी अशीच पोटलीमध्ये बांधून ठेवायची आहे किंवा 15 तास जरी ठेवली ना तरी छान अशी नाचणीला तुमच्या मोड येणार आहे. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत ना, तर रात्रभर जरी ठेवली ही नाचणी बांधून तरी खूप छान मोड येतात. चला तर अशीच आता ही नाचणी आपण बांधून ठेवूयात. उबदार ठिकाणी मी हे पातेलं ठेवले होतं, रात्रभर ठेवलं, साधारणतः 13 ते 14 तास झालेले आहेत. आता आपण ही पोटली ओपन करून पाहूयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नाचणीला अगदी छान असे बारीक बारीक मोड आलेले आहेत. जे तुम्हाला नाचणीच्या वरती पांढरं पांढरं दिसत आहे ना, ते अगदी नाचणीला आलेले मोडच आहेत. हे पहा, तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, अगदी छान असे नाचणीला मोड आलेले आहेत. आता काय करायचंय, ही मोड आलेली नाचणी जी आहे ना ती अशीच घरातच पंख्याखाली आपल्याला चांगली सुकवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, उन्हामध्ये अजिबात सुकवायची नाही, घरातच पंख्याखाली सुकवा किंवा सावलीत सुकवून घ्या. या ठिकाणी मी घरातच पंख्याखाली नाचणी चांगली सुकवून घेतलेली आहे. अशा प्रकारे 5 ते 6 तास घरातच पंख्याखाली नाचणी चांगली सुकवून घेतल्यानंतर अजिबात नाचणीमध्ये पाण्याचा अंश शिल्लक राहिलेला नाही. आता ही जी नाचणी आहे ना ती गिरणीतून जाऊन एकदम बारीक दळून आणायची आहे. एकदम बारीक पीठ ह्याचं तयार करून आणायचं आहे. अशा प्रकारे गिरणीतून मी नाचणीचं एकदम बारीक पीठ तयार केलेलं आहे. आता ह्या तयार केलेल्या पिठाला ना nachani satva असे देखील म्हटले जाते. आता लगेच असे पापड न करता सुरुवातीला आपण हे जे नाचणीचं पीठ आहे ना ते वस्त्रगाळ करून घेणार आहोत. त्यानंतरच आपण ह्याचे पापड तयार करणार आहोत. वस्त्रगाळ करणं म्हणजे कसं, या नाचणीमध्ये ना भरपूर सारा कोंडा असतो, तो कोंडा आपण एका कपड्याने चांगला असा गाळून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्याला मी चांगली अशी पातळ ओढणी बांधून घेतलेली आहे, चांगली घट्ट बांधून घ्यायची आहे आणि असं थोडं थोडंसं दळून आलेले पीठ घालायचं आणि चांगलं असं हाताने व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे गोल गोल फिरवत राहायचं आहे. म्हणजे काय होतं, जे पीठ असतं ना ते पातेल्यामध्ये पडतं आणि जो कोंडा असतो ना तो आपल्या ह्या ओढणीवरतीच राहणार आहे. चला तर अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व पीठ चांगलं असं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. जर तुम्ही याचा कोंडा काढला नाही ना तर पापड जे आहे ना ते खूपच काळपट रंगाचे बनतात, त्यामुळे हे कोंडा काढणं फार आवश्यक आहे. हे पहा, अशा प्रकारे असा हा चॉकलेटी रंगाचा कोंडा निघतो, तो आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. ह्या कोंड्याचे ना तुम्ही भाकरी करताना सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही याची इडलीसुद्धा तयार करू शकता. छान होते याची इडली. चला तर याच पद्धतीने सर्व दळून आणलेलं पीठ अशा ह्या पातळ ओढणीने वस्त्रगाळ करून घेऊयात.
अशा प्रकारे संपूर्ण पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला नाचणीच्या पापडांसाठी लागणारं पीठ भेटलेलं आहे. आता आपण लगेचच ह्याचे पापड बनवायला सुरुवात करूयात. 2 किलो नाचणी मी भिजत घातली होती, त्याचं भरपूर सारं पीठ हे तयार झालेलं आहे. मी ह्या सर्व पिठाचे पापड न करता अगदी जे आपलं कुकरचं भांडं असतं ना त्या एका भांड्याचेच पापड करणार आहेत. त्यामुळे ह्या कुकरच्या भांड्यामध्ये मी एका चमच्याने पीठ काढून घेते आणि तेवढ्याचेच पापड करणार आहे. आता कोणत्याही वाटीने किंवा पेल्याने पीठ मोजून घेताना ना एकदम घट्ट दाबून न घेता हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. म्हणजे कसं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य होतं आणि पापड देखील खूपच छान तयार होतात. अशा प्रकारे मी हलक्या हाताने दाबून आपला जो कुकरचा डब्बा असतो ना तेवढं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढ्याचेच पापड तयार करणार आहे. आता पापडांसाठी इतर कोणकोणते मसाले लागणार आहे ना ते पाहून घेऊयात. मी या ठिकाणी एक मोठा चमचा भाजलेली जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, छोटा अर्धा चमचा डिंक घेतलेला आहे. डिंक बारीक न करता असे मोठे मोठेच खडे राहून दिलेले आहेत. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा पापड खार, चवीनुसार मीठ आणि मोठे 4 ते 5 चमचे गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे जे सर्व साहित्य आहे ना याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. डिंक आवर्जून घालायचा आहे. डिंक घातल्यामुळे काय होणार आहे, आपल्या पापडांना चकाकी मस्त येतं, रंग छान येतो. त्याचप्रमाणे हे जे पापड असतात ना ते प्रवासामध्ये तुम्ही जास्त प्रवासामध्ये सुद्धा हे पापड नेऊ शकता, अजिबात तुटत नाही, कारण डिंकामुळे एक प्रकारची ह्या पापडाच्या पिठाला चिकनाई येते आणि पापड जो आहे ना तो अजिबात फाटत नाही. त्यामुळे डिंक आवर्जून घालायचा आहे. तुम्ही एकदा मी सांगितल्याप्रमाणे डिंक घालून हे पापड तयार करून पहा. तुमचे जे पापड आहेत ना त्यांना रंग खूप छान येईल, ते करताना अजिबात तुटणार नाही, चिरा पडणार नाही, सुकल्यानंतर सुद्धा याचे तुकडे पडणार नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा, एक छोटा अर्धा चमचा तुम्हाला हा डिंक घालायचा आहे. आता पिठाच्या तुलनेमध्ये पाण्याचं किती प्रमाण घेऊयात हे पाहूयात. मी कुकरच्या भांड्याने एक भांडं बरोबर हे नाचणीचं पीठ घेतलं होतं, अगदी सेम त्याच भांड्याने एक भांडं पाणी घ्यायचं आहे. आणि आपली जी रोजच्या वापरातली आमटीची वाटी असते ना त्या वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे अशी आमटीची वाटी नसेल ना तर आपला रोजचा पाणी पिण्याचा जो ग्लास असतो ना त्या ग्लासाने पाव ग्लास पाणी वापरू शकता. अशा प्रकारे जेवढं तुमचं नाचणीचं पीठ असेल ना अगदी सेम त्याच भांड्याने तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि वरतून फक्त आपली आमटीची जी वाटी असते ना त्या वाटीने एक छोटी वाटी पाणी घ्यायचं आहे, इतकंच पाणी लागणार आहे. आता आपण लगेचच खिशी घ्यायला सुरुवात करूयात. खिशी घेण्यासाठी सर्वात आधी नेहमी गॅसवरती एक मोठं आणि जाड बुडाचं भांडं ठेवायचं आहे. आता आपण घेतलेलं हे पाणी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे कुकरचं एक भांडं आणि वरतून छोटी आमटीची वाटी पाणी घालून घेतलेलं आहे.
आता गॅस चालू करून पाणी हलकंसं गरम करून घेऊयात. हे पहा, या ठिकाणी पाणी हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच सुरुवातीला जे मसाले आणि डिंक घेतला होता ना ते सर्व साहित्य या पाण्यामध्ये घालायचं आहे. लगेचच आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने 2 चमचे आपलं साधं रोजच्या वापराचं कच्चं तेल घालायचं आहे. असं थोडंसं तेल घातल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या पिठाला ना चिकनाई खूप छान येते आणि आपले पापडांना रंग देखील खूप छान येतो. त्यामुळे लक्षात ठेवा, थोडंसं तेल घालायचं आहे. आता आपण या ठिकाणी डिंक जो आहे ना तो बारीक करून वगैरे घातलेला नाही, त्यामुळे पाण्याला उकळी येण्याच्या आधीच हा डिंक घालायचा आहे. म्हणजे कसा तो पाण्यामध्ये अगदी छान असा विरघळला जाईल. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या गॅसवरती पाण्याला अगदी चांगली अशी खळखळून उकळी काढून घेऊयात. या ठिकाणी मिठाचं प्रमाण बेताने घालायचं आहे, कारण पापडखार जो असतो ना तो सुद्धा खारट असतो, त्यामुळे पापडखार आणि मीठ हे बेताने घाला. 4-5 मिनिटातच पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता हे घेतलेलं सर्व नाचणीचं पीठ एकदमच या उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे. सारखं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून जोपर्यंत हे उकळतं पाणी नाचणीच्या पिठावरती येत नाही ना तोपर्यंत झाकण असं बंदच ठेवायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपल्या ह्या पिठाच्या ना अजिबात ह्या उकळत्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होत नाही, त्यामुळे असं करायचं आहे. हे पहा, अगदी 2-3 मिनिटातच हे उकळतं पाणी सर्व आपल्या नाचणीच्या पिठावरती आलेलं आहे. आता झाकण ओपन करायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मध्यम ते कमी ठेवायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे लाटण्याच्या मदतीने चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, हटवून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने ही कृती जेवढी शक्य होईल ना तेवढी फास्ट करायची आहे. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार झाल्या असतील ना तर त्या देखील मोडून घ्यायच्या आहे. हे पहा, आपलं जे सर्व पाणी होतं ना ते सर्व पाणी नाचणीच्या पिठाने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. लाटण्याने मी चांगलं असं हटून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये अजिबात गुठळी नाही, अगदी एकसारखं असं आपलं पीठ हटलं गेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्यापुढे गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही, अगदी कमी ठेवायची आहे. आणि कमी गॅसवरती हे पीठ आहे ना ते साधारणतः एक 8 ते 9 मिनिटं चांगलं कमी आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी काय करायचं आहे, असा थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे, पीठ चांगलं असं दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या ह्या पिठाला ना चांगली अशी वाफ बसते. आता झाकण ठेवून पीठ साधारणतः कमी आचेवरती एक 8 ते 9 मिनिटं छान असं शिजवून घेऊयात. प्रत्येकी तीन तीन 4-4 मिनिटाला झाकण ओपन करायचं आहे आणि तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपलं जे पीठ आहे ना ते खाली तळाला लागणार नाही, त्यामुळे असं करणं आवश्यक आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि कमी आचेवरती हे हटून घेतलेलं पीठ चांगलं असं वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, या ठिकाणी साधारणतः 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी हे पीठ चांगलं असं वाफवून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये 2-2 3-3 मिनिटाला झाकण ओपन करून तळापासून हलवून देखील घेतलेलं होतं. त्यामुळे पहा अजिबात पीठ तळाला जास्तीचं लागलेलं नाही. आता पहा, अगदी हे पीठ आहे ना मस्त असं वाफवून गेले तयार झालेलं आहे. तरीसुद्धा आपण काय करणार आहोत, याचे छोटे छोटे गोळे तयार करून पुन्हा हे वाफवून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, आपले जे पापड आहेत ना ते सुकल्यानंतर अजिबात त्यांना तडा जात नाही.
चला तर आता हे सर्व वाफवून घेतलेलं पीठ एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते आणि लाकडी ठोकळ्याच्या मदतीने चांगलं असं मिक्स करून घेते. आता थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे. चाळणीला एका व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे वाफवून घेतलेल्या पिठाचे असे लंब आकाराचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात आणि एका चाळणीमध्ये ठेवून देऊयात. हे गोळे आपल्याला पुन्हा 10 मिनिटं मध्यम गॅसवरती वाफवून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले जे पापड आहेत ना ते 100% परफेक्ट होणार आहे, अजिबात मध्येच कुठेही तुटणार नाही, फाटणार नाही, मस्त असे 1-2 वर्ष टिकतील. हे पहा, अशा प्रकारे मी थोडासा तेलाचा हात घेऊन मस्त असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि चाळणीवरती ठेवून घेतलेले आहेत. एका साईडला कढईमधलं पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता ही जी चाळणी आहे ना आपल्या पिठाच्या गोळ्यांची, ही कढईवरती ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती 10 मिनिटं हे पिठाचे गोळे मस्त असे वाफवून घेऊयात. 10 मिनिटं मध्यम गॅसवरती पिठाचे गोळे छान असे वाफवून घेतले आहेत. वाफवून घेतल्यामुळे पहा पिठाला रंग देखील मस्त आलेला आहे. आता हे सर्व गोळे एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे जे गोळे आहेत ना ते सर्व असे फोडून घेऊयात, मोकळे करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपलं जे हे पापडांचं पीठ आहे ना ते अगदीच जास्त असं घट्ट देखील नाही, अगदी असं मस्त तयार झालेलं आहे. जेव्हा तुमचं ह्या थिकनेसचं पीठ जेव्हा होईल ना तेव्हा तुमचे पापड जे आहे ना ते मस्त असे पातळ होतात. पातळ पापड झाल्यामुळे तळल्यानंतर ते खूपच फुलतात. हे पहा, अगदी छान असे गोळे सर्व मी लाकडी ठोकळ्याच्या मदतीने फोडून घेतलेले आहेत. आता ही सर्व कृती जी आहे ना ती गरम गरम असतानाच करायची आहे. आता हे जे गरम गरम पीठ आहे ना ते एका जाड जी आपली जी प्लास्टिकची पिशवी असते ना त्यामध्ये भरायचं आहे आणि जेवढं शक्य होईल ना तेवढं 4-5 मिनिटं चांगलं हे मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ मळायचं नसेल ना तर एका कॉटनच्या रुमाल घ्या, रुमाल चांगला ओला करून घ्या आणि या कॉटनच्या रुमालावरती सुद्धा तुम्ही हे गरम गरम पीठ मळून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे मी एक 4-5 मिनिटं पीठ चांगलं मळून घेतलं. मळून घेतल्यामुळे पीठ एकसारखं असं मिक्स झालेलं आहे आणि मस्त असं मऊसूद देखील झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या पिठाचे ना उंडे वगैरे न करता लगेच चमच्याने थोडं थोडंसं असं पीठ घ्यायचं आहे शिजवलेलं आणि लगेचच पुरीयंत्राच्या मदतीने आपण याचे पापड तयार करायला सुरुवात करणार आहोत. हे पीठ हलकंसं गरम गरम असतानाच याचे पापड करायचे आहेत, म्हणजे कसं मस्त असे पातळ तयार होतात. अशा प्रकारचं पुरीयंत्र कोणत्याही भांड्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल. ह्या पुरीयंत्रानेच आज मी पापड तयार करणार आहे. पुरीयंत्राने पापड तयार करताना असा खाली आणि वरती गोळ्याचे आपल्याला ना प्लास्टिकचा कागद ठेवावा लागतो. पहिल्यांदा 1-2 पापड बनवताना प्लास्टिकच्या कागदांना तेल लावायचं, नंतरचे पापड बनवताना तेल लावायचं अजिबात गरज नाही. हे पहा, चमच्याने असं मी गरम गरम पीठ घेतलेलं आहे, प्लास्टिकच्या कागदावरती ठेवलेलं आहे. पुन्हा वरतून एक प्लास्टिकचा कागद ठेवायचा आहे आणि चांगलं असं प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा पातळ पापड तयार झालेला आहे.
आता जो वरचा प्लास्टिकचा कागद आहे ना तो अलगदपणे काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने मी 4-5 पापड तुम्हाला तयार करून दाखवते, त्यानंतर प्लास्टिकच्या कागदावरती हे पापड कसे घालायचे ना ते सांगते. हे पापड बनवायला फार सोपे आहेत. मी सांगितल्याप्रमाणे पिठाच्या तुलनेमध्ये पाण्याचं प्रमाण घ्या, पीठ चांगलं हटून घ्या, त्यानंतर पिठाचे गोळे पुन्हा वाफवून घ्या. म्हणजे कसे सुकल्यानंतर या पापडांना ना अजिबात तडा जात नाही, मस्त असे पापड तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे मी 4-5 पापड तयार करून घेतलेले आहेत. आता हे तयार करून घेतलेले पापड एका प्लास्टिकच्या कागदावरती घालून घेते. प्लास्टिकच्या कागदावरती पापड घालताना अजिबात कागदाला तेल वगैरे लावायचं नाही. अलगदपणे हा जो वरचा कागद असतो ना प्लास्टिकचा तो काढून घ्यायचा आहे. मस्त असे पापड निघतात. हे पहा, पापडांना रंग ना खूपच छान आलेला आहे, कारण आपण ह्यामध्ये जो डिंक घातलेला आहे ना त्यामुळे पापडांना रंग छान येतो, चव छान येते. त्याचप्रमाणे पापड जो आहे ना तो 100% अजिबात फाटत तुटत नाही, मस्त असा अख्खाच्या अख्खा निघतो. हे पहा, अशा पद्धतीने मी काही पापड तयार करून घेतलेले आहेत. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व पापड तयार करून घेते. हे पहा, भरपूर सारे पापड माझे या ठिकाणी तयार झालेले आहेत. खूपच छान रंग आलेला आहे. आता हे जे पापड आहेत ना, मी ते पापड करता करता मला 2 वाजले. तर मी काय केलं, घरातच पंख्याखाली हे पापड आज सुकवणार आहे. रात्रभर असे घरातच ठेवणार आहे. मस्त असे घरातच सुकतात. कारण काय होतं, जर हे पापड ओले ओले पण बाहेर ठेवले ना तर बाहेरची धूळ माती पापडांवरती येऊन बसते ना, त्यामुळे मी कोणतेही पापड बनवले ना असे खिशीचे ते घरातच पंख्याखाली एक दिवस सुकवते. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चांगलं कडकडीत ऊन देते. म्हणजे कसं पापड एकदम हायजेनिकसुद्धा राहतात आणि पापड जे आहे ना तो 2-3 वर्ष कडक उन्हामध्ये सुकवल्यामुळे टिकतात देखील. आता हे जे पापड आहेत ना ते मी एक दिवस घरातच पंख्याखाली सुकवते, त्यानंतर 2-3 दिवस कडकडीत ह्यांना ऊन दाखवते. पापडांना मस्त असं ऊन दाखवलं, अगदी मस्त असे पापड सुकले गेले आहेत. पापडांना रंग पहा खूपच छान आलेला आहे. आपण भरपूर सारे पांढरे तीळ घातले होते, डिंक घातला होता, त्यामुळे खूपच सुंदर रंग आलेला आहे. पापडांच्या आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल. आता तुम्ही या ठिकाणी पापडची साईज पाहून घ्या. तळल्यानंतर पापड मस्त तिप्पट चौपट कढईभर फुलणार आहे आणि चवीला एकदम अप्रतिम चवीचा हा पापड तयार होणार आहे. चला तर तुम्हाला मी काही पापड तळून दाखवते. कढईमधलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पापड मस्त असा कढईभर फुललेला आहे आणि अगदी खुसखुशीत तयार झालेला आहे. हे पापड आहेत ना तळल्यानंतर अजिबात तेलकट होत नाही, अगदी हा पापड तोंडात घातल्या घातल्या विरघळणार आहे. तुम्ही या ठिकाणी पापडची साईज पहा, सुकल्यानंतर अगदी छोटा होता, तळल्यानंतर मस्त तिप्पट चौपट फुललेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. जर तुम्ही एकदा तरी माझ्या पद्धतीने असे नाचणीचे पापड जरूर करून पहा, घरातल्या सर्वांना फारच आवडतील. नाचणी ही खूप बहुगुणी आहे, खूपच पौष्टिक आहे, कॅल्शियम भरपूर असतं, रक्तवाढीसुद्धा खूप मदत होते. त्यामुळे असे वर्ष 2 वर्षासाठी तुम्ही हे नाचणीचे पापड बनवले ना तर खूपच तुम्हाला हे फायदेशीर ठरणार आहे.
आता तुम्हाला मी पापड तोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आवाज पहा, आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल पापड किती मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे. अजिबात पापड कडक स्वरूपाचा किंवा कुरकुरीत झालेला नाही, मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे. तोंडात घातल्या घातल्याच विरघळणार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये असे नाचणीचे पापड जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.